खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा रंगत चढत चाललेली आहे आणि आज आपण या बारा नंबर प्रभागामध्ये बघतोय, शेतकरी कामगार पक्षाचे निजामुद्दीन जळगावकर आणि महिला उमेदवार आहेत विनिताताई कांबळे. या दोघांनाही प्रशासकीय अनुभव आहे. मागच्या काळामध्ये त्यांनी नगरपालिकेमध्ये अ, नगरसेवक म्हणून आणि विनिता कांबळे यांनी अ, उपनगर पदाचा कार्यभार सांभाळला आहे. त्याच्यामुळे या प्रभाग क्रमांक बारामध्ये त्यांनी आज प्रचार रॅली काढली आणि या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यांनी आज शेतकरी कामगार पक्षाच्या दोन्ही या दोन्ही उमेदवारांनी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पाटील आणि या आणि या दोन्ही उमेदवारांच्या प्रचार रॅलीला मोठा अ, प्रतिसाद मिळत आहे. आपण पाहतोय पाठीमागे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांच्यासमोर मोठे स- समर्थक घोषणाबाजी करत या प्रभागातून त्यांनी प्रचार रॅली काढलेली आहे.
मोदी जळगावकर, प्रभाग क्रमांक बारामधून मी आता अ, आजची रॅली ही अ, गिरनारपासून स्टार्ट करत आहे आणि गेल्या दहा दिवसापासून जे माझं अ, लोकांचा प्रतिसाद भेटत आहे, खूपच सुंदर प्रतिसाद भेटलेला आहे. आणि आज ही पब्लिक वोटर्स म्हणून असं नाही की बाहेरून कुठून आलेली लोकं आहेत, ही या माझ्या वार्डातली सगळे वोटर्स आहेत जे माझ्याबरोबर आता या रॅलीला आलेले आहेत. आणि अपेक्षा करतो हे अशाच पद्धतीने मला आता प- दोन तारखेला भरघोस मत- मतांनी ते अ, मला मत देऊन विजयी करतील. मी आता या फ्युचरचं माझं जे प्लॅनिंग आहे, या कॉन्क्रिटीकरण करणं सगळ्यात मह महत्त्वाचं म्हणजे आता हे जे रोड्स आपण प्रत्येक अ, वर्ष दोन वर्षांनी बनवतो, ते रोड्स आपल्याला सारखे सारखे न बनवता दहा वर्षासाठी असे ब- आठ ते दहा वर्ष टिकणारे रोड बनवायचे आहेत. ही अ, एक आहे. आणि सुशोभीकरण बऱ्याच ठिकाणी करायचं आहे, गार्डनचं पण काम करायचं आहे, अशी बरीच कामं अजून आहेत. तर अ, ह्या अ, संकल्प घेऊन आम्ही पुढे अ, वाटचाल करत आहोत.
नमस्कार, मी विनिता कांबळे आवटी, अ, प्रभाग बारामधून निवडणुकीसाठी उभी राहिलेली आहे. परंतु ज्या दिवशी मी या प्रभागात आलेली त्या दिवसापासून आज असं वाटतं की सर्व उमेद जे वार्डातली अ, ज्या महिला आहेत किंवा ज्या- जे पुरुष आहेत त्यांच्याकडनं इतका छान प्रतिसाद मिळतो. प्रत्येक घराघरात गेल्यानंतर मला असं वाटत नाही आहे की मी दुसऱ्या प्रभागात येऊन माझी सीट लढवत आहे, कारण खूप चांगलं प्रोत्साहन मिळत आहे आणि विकास कामाचं धोरण सांगितल्यानंतर त्यांनाही चांगलं वाटतं की आम्हाला एक चांगला चेहरा मिळालेला आहे. त्यामुळं योग्य दिशेला त्यांना सांगितलं, तुमच्या मतावर तुम्ही उमेदवारी निवडा, वा- नुसता चेहरा किंवा प- इतर गोष्टी बघण्यापेक्षा की आपलं ठाम मत पाच वर्ष हे मत आपल्याला उपयोगी प- पडणार आहे का, यासाठी अ, आम्ही जोर दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यांकडनं सकारात्मकच असं अ, समोरच्यांकडनं आम्हाला अ, वाटतंय धोरण सगळ्यांचं.
विकासात्मक
महिलांसाठी म्हणायचं झालं तर अ, इथे अ, छोटेसे असं वाटतं की महिलांसाठी व्यायामशाळेची गरज आहे. क्रांतीनगर म्हटलं तर अ, तो स्लम एरियामध्ये असं एरिया आल्यामुळे तिथं असं वाटतं की महिलांसाठी काहीच नियोजन नाही आहे की त्यांना जर असं छोटंसं एक ग्रुपनी छोटीशी बैठक जरी घ्यायची झाली तरी त्यांच्यासाठी काही नाही अशी नाही आहे. किंवा त्यांच्या मागे एक घटना घडलेली पावसाळ्यामध्ये की सुरक्षित भिंतीची गरज आहे त्या नाल्याला, त्या नाल्याचा प्रश्न पहिला आम्ही म्हणजे असं वाटतं की तो त्याला जास्त प्राधान्य देणार आहे. आणि जिम, महिलांसाठी जिमचं पहिलं करणार आहे काम.
प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निशाणी आहे खटारा खटारा खटारा. प्रभाग क्रमांक बाराच्या विकासासाठी एकमेव पर्याय निजामुद्दीन जळगावकर आणि विनिताताई कांबळे औटी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निशाणी आहे खटारा खटारा खटारा. खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक बारा मधील मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती. शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार निजामुद्दीन जळगावकर आणि विनिताताई कांबळे औटी यांना प्रचंड बहुमत निजामुद्दीन जळगावकर आणि विनिताताई कांबळे औटी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निशाणी आहे खटारा खटारा खटारा.
येणार नाही, कोण म्हणते येणार नाही.
छोटा करे थोड़ा.
यांची निशाणी आहे खटारा खटारा खटारा. मतदार बंधू भगिनींनो, दिनांक दोन डिसेंबर रोजी खटारा निशाणी समोरील बटन दाबून निजामुद्दीन जळगाव.